भारतीय कसोटी संघ जो एकेकाळी जगातल्या कठीण परिस्थितीतही लढत होता, तोच आज 408 धावांनी पराभूत होतो आणि मालिका 2-0ने गमावतो. दक्षिण आफ्रिकेविरुद्धचा हा निकाल फक्त पराजय नाही, तर भारतीय क्रिकेट व्यवस्थेतील सध्याच्या प्रश्नांची तीव्र आठवण करून देणारा क्षण आहे. या पराभवानंतर सर्वात जास्त टीकेची केंद्रस्थानी आलेले नाव म्हणजे मुख्य प्रशिक्षक गौतम गंभीर. गेल्या 18 पैकी 10 कसोटी सामने भारताने गमावले आहेत. आता त्यात न्यूझीलंड विरुद्धचा पराभव तसेच आता घरच्या मैदानावर दक्षिण आफ्रिकेविरुद्धचा अपयशही सामावले आहे. त्यामुळे गौतम गंभीरच्या क्षमतेवर प्रश्नचिन्ह उभं राहिलं आणि त्यांच्या राजीनाम्याची मागणी वाढत गेली. दुसरा कसोटी सामना संपल्यानंतर गौतम गंभीर पत्रकार परिषदेत हजर झाले. तुम्ही कसोटीचे योग्य प्रशिक्षक आहात का, या थेट प्रश्नावर ते म्हणाले, हा निर्णय BCCI घेईल. मात्र त्यांनी हेही नमूद केले की त्यांच्या नेतृत्वाखाली भारताने इंग्लंडमध्ये उल्लेखनीय विजय मिळवले, तसेच चॅम्पियन ट्रॉफी आणि एशिया कपसारखे स्पर्धात्मक किताबही जिंकले. पण लोक खूप लवकर विसरतात, असा अप्रत्यक्ष टोला त्यांनी लगावला. सगळ्यांच्या नजरा BCCIवर होत्या, परंतु विश्वचषक जवळ असल्याने आणि त्यांचा करार 2027 पर्यंत असल्याने गौतम गंभीरला हटवण्याचा कोणताही निर्णय निकट भविष्यात घेतला जाणार नाही, अशी माहिती समोर आली आहे. गौतम गंभीरने संघाच्या अपयशाची जबाबदारी स्वीकारली असून ते म्हणाले की सध्या भारतीय संघ अनुभवहीन आहे आणि त्याला सतत शिकत राहण्याची गरज आहे. दोष सर्वांचा आहे, पण सुरुवात माझ्यापासून करा, असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. क्रिकेट कसोटी सामन्यामध्ये भव्य कौशल्यापेक्षा मानसिक ताकद आवश्यक असते, असंही त्यांनी भर दिला. या संपूर्ण प्रकरणानंतर आता मोठा प्रश्न असा आहे की भारताचा कसोटी संघ पुन्हा उभारी घेईल का आणि गौतम गंभीरचे नेतृत्व हा बदल घडवू शकेल का? पुढचे काही महिने भारतीय क्रिकेटसाठी निर्णायक ठरणार आहेत. तर आता यावर तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगा आणि अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी बघत रहा NewsDotz.